गेल्या वीस तासांपासून आकार पीडित शेतकऱ्यांचे पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन, आज निर्णय न झाल्यास जनआंदोलन उभारणार. आपल्या हक्काच्या जमिनींसाठी झगडणाऱ्या आकारपीडित शेतकऱ्यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. गेल्या वीस तासांपासून शेतकरी पोलीस स्टेशनमध्ये तळ ठोकून बसले असून न्याय मिळेपर्यंत माघार घेणार नसल्याचा निर्धार आकारपीडित शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
माझे नाव संपतराव मुरलीधर मुठे. माझं वय चौऱ्याऐंशी वर्षे आहे आज आणि मला पाच पिढ्या झाल्या माझ्या घरात आणि मी पंचवीस सालापासून बबनराव साहेब काळे यांच्यापासून काम करत आहे आणि आकारी पडीत हे अजून आमच्या पदरात पडायलाच तयार नाही. गरिबाच्या शेती काय आता हे शेवटी काय घडतं ते आता तुम्ही याच्यात आता बातम्या तर येईलच आहे. पण चाललंय आमचा लढा द्यायचा, आम्ही पुढे चालूच ठेवणार आहे.
काय अपेक्षा आहे आपली?
आम्ही आमची अपेक्षा जमिनी मिळायलाच पाहिजेत आम्हाला. गोरगरिबाच्या जमिनी निकाल लागलेला आहे आणि तो आम्हाला आमच्या जमिनी मिळायला पाहिजे.
श्रीरामपूर तालुक्यातील आकारपीडित शेतकऱ्यांनी काल शेती महामंडळाच्या हरेगाव मळा कार्यालयाबाहेर आपल्या जमिनींच्या मागणीसाठी आंदोलन केले होते. त्यावेळी पोलीस प्रशासनाने हस्तक्षेप करत शेकडो शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आणि त्यांना स्थानबद्ध केले. त्यानंतर शेती महामंडळाचे अधिकारी आणि आकारपीडित शेतकऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली, परंतु ही बैठक कोणत्याही ठोस निष्कर्षाविना निष्फळ ठरली. त्यामुळे संतप्त झालेल्या आकारपीडित शेतकऱ्यांनी अधिक आक्रमक भूमिका घेत पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन सुरू केले असून आज आकारपीडित जमिनींसंदर्भात जर ठोस निर्णय झाला नाही तर मोठे जनआंदोलन उभारणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
काल महामंडळाच्या वतीने आकारी पडीत शेतकरी ज्या जमिनी उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे देण्याचा निर्णय घ्या झालेला आहे, त्याच्यानंतर मंत्रिमंडळाने देखील निर्णय घेतलेला आहे. असं असताना देखील काल काट्या काढण्याच्या नावाखाली सदर जमिनीमध्ये अनधिकृत प्रवेश करण्याचं काम शेती महामंडळाच्या वतीने करण्यात आलं. शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला. हा संघर्ष खूप दिवसाचा चाललेला आहे. काल शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर त्यांना स्थानबद्ध करून श्रीरामपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. श्रीरामपूर पोलीस स्टेशनला जवळपास तीन ते साडेतीन तास चर्चा या संदर्भात झाली, परंतु ती चर्चा निष्फळ ठरली. शासनाच्या वतीने, महामंडळाच्या वतीने कोणतीही ठोस भूमिका घेतली गेली नाही आणि त्याच्यामुळं काल रात्री आम्ही इथंच ठिय्या आंदोलन चालू केले. आजपासून मोठ्या प्रमाणात याचा संदर्भात लोक इथे येतील.
विषय फक्त एवढाच आहे की जोपर्यंत शासन किंवा महामंडळ ठोस भूमिका घेत नाही, आम्हाला ठोस असं आश्वासन रिटर्न देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, अशी भूमिका आता आम्ही घेतलेली आहे.
आपण पाहत आहात TIRANGA NEWS श्रीरामपूर. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.